नागपूर हिवाळी अधिवेशनात राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. पहिल्यांदाच दोन्ही सभागृह विरोधी पक्षनेतेशिवाय सुरू झाले असून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात तणावाचं वातावरण चांगलंच चिघळलं आहे. त्यातच ऑपरेशन टायगरची चर्चा देखील अधिवेशनाच्या दालनाबाहेरपासून तर सोशल मीडियापर्यंत गाजत आहे आणि या सगळ्या घडामोडींवर एक नजर टाकूया. नमस्कार, मी क्षितिजा देशमुख आणि आपण बघताय Lokmat डॉट कॉम.
विरोधकांचा आरोप आहे की सत्ताधाऱ्यांनी जाणीवपूर्वक विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवलंय. bhaskar jadhav यांनी याबद्दलची खंत व्यक्त केली आहे. इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्ष नेता नाहीये. कायद्यात दहा टक्के सदस्य संख्येची कुठेही अट नाहीये, असं bhaskar jadhav म्हणाले.
कारण कॅमेऱ्यामध्ये आता सगळं दिसतं. उद्या त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यातली ही चूक काढली असती की कुठेही गटनेते दिसत नाही आणि त्यांची सही कशी. म्हणून आम्ही सत्याचा आलाप होऊ देत नाही. आम्ही खरं ते समोर ठेवतो, बाकीचे लोक खरं लपवतात.
सर
आठवण करून देणार आहात तुम्ही पुन्हा एकदा अध्यक्षांना, कारण काँग्रेसचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा सभापतींकडे जात आहे परिषदेसाठी, ते तर तुम्ही सुद्धा विधानसभा विरोधी पक्षनेतेपदाची आठवण
परिषदेसाठी ते पत्र देणार असल्याचे कळत सतेज पाटलांसाठी.
आम्ही जे आता बोलतोय ते केवळ विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाकरता बोलत नाहीये, तर विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्ष नेतेपदाची निवड त्यांनी करावी आणि लोकशाहीची त्यांनी इब्रत राखावी, लोकशाहीचा मान सन्मान करावा, अशा पद्धतीचा आमचा आग्रह दोन्ही सभागृहाकरता राहणार आहे, एकाच सभागृहाकरता नाही.
पण स्मरणपत्र देणार आहात का?
सर काही वृत्तवाहिन्यांवर अशी बातमी चालली आहे की तुमच्या नावात बदल करून
स्मरणपत्र देणार आहात का?
घटनाबाह्य नव्हतं का असं?
विरोधी पक्ष नेतेपदासाठी आता आदित्य ठाकरे यांचं नाव ची चर्चा सुरू आहे, काय तथ्य याच्यामध्ये?
मला वाटतं मी अशी बातमी कुठलीही बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही.
महाविकास आघाडीतील उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य नव्हतं का, असं सवाल उपस्थित करण्यात आले. कारण उद्धव ठाकरे म्हणत होते की विरोधी पक्ष नेता नेत नाहीये तर.
उद्धव साहेब बोलले ते शंभर टक्के बरोबर आहे. विरो उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. उपमुख्यमंत्री पदाला विशेष कोणताही दर्जा नाही, विशेष कोणतेही अधिकार नाहीत, ती राजकीय सोय आहे. परंतु विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे, उपमुख्यमंत्री पदाला नाही. ते फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे.
तू तुमच्या काळात शक्ती कायदा हा चक्राकडे पाहण्यात आला होता, तो नामंजूर झाला का?
नामंजूर होऊन आलाय.
महिलांबद्दल कुठल्याही प्रकारचा या सरकारच्या मनामध्ये आदरभाव नाही. त्यांच्या सुरक्षेबद्दल, त्यांच्या हक्कांबद्दल या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची जागरूकता नसल्यामुळेच तो शक्ती कायदा परत आला.
सर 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 एक पुणे प्रकरणामध्ये
सर सर एक नंदुरबारचा मुद्दा आहे. सर सर नंदुरबार कडून सातशे कोटीहून जास्त निधी आतापर्यंत खर्च करण्यात आलेला आहे, तरी देखील ही परिस्थिती.
असं आहे की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, सरकारी तिजोरीतले दिले की त्या लाडक्या बहिणीवर कुठलाही अत्याचार झाला, त्यांच्यावर कुठलेही उपचार झाले नाहीत, त्याला नाळ म्हणतात. नाळ ती ब्लेडनी कापली जाते असं तुम्ही म्हणता. असं जर असेल तर हे सरकार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, फक्त पंधराशे रुपयामध्ये आम्ही मतं विकत घेतली म्हणजेच सर्व झालं अशा एका भावनेमध्ये आणि अहंकारामध्ये वावरते.
दरम्यान विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदासाठी आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चाही जोर धरते आणि अशातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आमदारांशी महायुतीच्या नेत्यांनी गाठीभेटी घेतल्याची चर्चाही सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. यामुळेच ऑपरेशन टायगरचा मुद्दा अधिवेशनातही झळकू लागलाय.
हे बघा, काल याच्या बाबतीत जेव्हा चहापानाचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर मान्य मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदय आणि मान्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या बाबतीत सरकारची भूमिका आपल्या माध्यमांसमोर स्पष्ट केलेली आहे की मुळात तर हा प्रश्न मान्य विधान म्हणजे पीठासीन अधिकाऱ्यांच्या अखत्यारीमधला आहे. विधानसभेतला निर्णय घेण्याचा अधिकार मान्य विधानसभा अध्यक्ष महोदयांचा आहे आणि विधान परिषदेतला निर्णय घेण्याचा अधिकार मान्य विधान परिषद सभापती महोदयांचा आहे. त्यामुळं ते आणि त्या दोघांनी सांगितले की योग्य वेळी निर्णय या बाबतीतला होईल. विरोधी पक्ष नेता नसला म्हणून काय विरोधी पक्षाच्या बोलण्यावर बंधनं मर्यादा येत नाहीत ना. मी आम्ही पाहिले विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये दोन्ही पीठासीन अधिकारी भरपूर संधी विरोधी पक्षाच्या सर्व सन्मान्य सदस्यांना बोलायला देतात. त्यामुळे त्यांनी बोलावं, त्यांचे प्रश्न मांडावेत, सरकारच्या संदर्भामध्ये त्यांची काय भूमिका असेल ती मांडावी, सरकार सरकारच्या बाजूने त्याला उत्तर देईल. विरोधी पक्ष नेता नाही म्हणजे त्याला बोलता येणार नाही असं बिलकुल नाही, ते बोलू शकतात.
विधान विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाचे bhaskar jadhav यांचं नाव जे आहे जवळपास निश्चित करण्यात आलं होतं. मात्र आता त्यांचं नाव मागे पडून आदित्य ठाकरे यांच्या नावासाठी ठाकरे गट जो आहे तो आग्रही असताना दिसतोय.
म्हणजे हे दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या रचनेसारखं झालं की सरकार बनवताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या आमदारांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्यातला शिवसैनिक मला मुख्यमंत्री करायचा आहे आणि मुख्यमंत्री पदाचं नाव आलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव दिलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एवढंच नाही तर चिरंजीवांना कॅबिनेट मंत्री केलं. त्यामुळं जर असं आदित्य ठाकरे साहेबांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदाला पुढे येत असेल तर हा जो काय दोन हजार एकोणीसला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल. ओके.
बेळगावमध्ये मराठी नेत्यांची धरपकड सुरू केलेली आहे, तिथे मेळावा होता, त्या संदर्भात तुम्ही समन्वय.
बेळगाव ही नेहमीच कर्नाटक सरकार ही सीमावर्तीय भागांमध्ये अशा पद्धतीची दडपशाहीची भूमिका घेत असते.
आम्ही सीमा समन्वयक मंत्री आहोत या भागात, त्या भागातले राज्य सरकारचे. वेळोवेळी आम्ही आमची त्या बाबतीतली नाराजी किंवा आमच्या राज्य सरकारच्या विशेषतः मराठा बांधव मराठी बांधवांच्या संदर्भातल्या तीव्र भावना आम्ही त्यांच्या सरकारला कळवत असतो. पण वेळोवेळी त्यांना सांगून देखील त्याच्यामध्ये फरक त्यांचा पडत नाही. परत एकदा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुन्हा एकदा केंद्रानं आता ह्याच्यामध्ये परत हस्तक्षेप मागे एकदा केला तसा करावा असं माननीय सी एम साहेबांची, दोन्ही डी सी एम साहेबांची चर्चा करून आम्ही केंद्राला एक पत्र लिहू.
नाना पटोले यांनी सरकारवर तिखट टीका करत लोकशाही पायदळी तुडवल्याचा गंभीर आरोप केलाय. हे सरकार जनतेच्या मतांवर नाही तर बेईमानीवर निवडून आलं असून परंपरा आणि नियमांची पायमल्ली करत असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्याच परंपरा, मी देशातल्या नाही. तिथं दोन आमदार विरोधी पक्षाचे होते, त्यालाही विरोधी पक्ष नेतापद काँग्रेसनी त्या काळात दिलेलं आहे. याचा रेकॉर्ड तपासा, यांना रेकॉर्ड तर विधिमंडळातलं काही लपलं जात नाही. त्यामुळे कुठलीही परंपरा नसतं. दोनला आम्ही देऊ शकलो, तर आता एवढी मोठी संख्या आमची, तर त्याला काय नाही द्यायचं. पण मी सुरुवातीला सांगितलं की हे बैमानी निवडून आलेले आहेत, हे मॅनिप्युलेशन निवडून आले आहेत, निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेले आहेत, जनतेच्या कृपेने नाही. आणि हे माझ्यावर जेव्हा वारंवार सांगतात की दोनशे मतांनी निवडून आला, अरे दम असेल ना, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून दाखवतो, पण बॅलेटवर निवडणुका घ्या. नसेल ज्या दिवशी नाही मिळालं महाराष्ट्र सगळ्यात जास्त मतं, राजकारणातून संन्यास घेईल नाना पटोले. हे यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हे जे निवडून आले त्या निवडणूक त्या आधारावर हे करतात, म्हणून जनतेची भीतीच यांच्या मनात नाही, संसदीय पद्धतीची भीती यांच्या मनात नाही, संविधानाची भीती यांच्या मनात नाही, आणि म्हणून हे या पद्धतीनं वागतात आहेत. आणि हे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला कलंकित करण्याचं पाप महायुतीचं सरकार करते आहे.
नाना,
नाना, संख्याबळ
सभापती आणि विधानसभा
पुण्यातला जो प्रकार नाना पुण्यातला जो प्रकार आहे
महत्वाचं नसताना सुद्धा सत्ताधारी म्हणत आहेत की संख्याबळ कमवा आणि विरोधी पक्ष नेतेपद मिळवा.
अरे मी मी सांगितलं महाराष्ट्रातली परंपरा रही, यांच्या विरोधी पक्षाचे दोन आमदार असताना सुद्धा आम्ही विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. त्यामुळे बैमानीने निवडून आलेल्या लोकांनी या पद्धतीची भूमिका मांडू नये आणि त्यांना ती मांडण्याचं त्यांना त्यांची लायकी पण नाही.
विधानसभा अध्यक्षांनी सभापती महोदय टोलवाटोलवी करतायत असं वाटतंय का?
नाना पुण्यातला जो प्रकार घडला नाना पुण्यामधला पुण्या पुण्यामधला जो जमीन गैरव्यवहार प्रकरण घडला अठराशे कोटींचा अमेडिया प्रकरणामध्ये, त्यामध्ये पार्थ अजित पवार हे नाव आहे, त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाला चालढकल करण्याचा प्रयत्न केला जातो.
बघा, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांना पूर्ण गुजरात स्टाईलमध्ये किंवा पी एम ओ स्टाईलमध्ये हे सरकार चालवायचं आहे. त्यांच्या सोबत्यांना केव्हा कुळगटी करायची केव्हा नाही करायची त्यांच्या हातात त्यांनी सगळी चाबूक ठेवलेली आहे. या अमेडिया प्रकरणामध्ये अजित पवाराचाही आवाज बंद करण्यात आला, एकनाथ शिंदेचाही आवाज श्रीकांतजी श्रीकांत शिंदेचा एक मुद्दा काढून कचऱ्यावाला तो काढून त्यांनाही शांत करण्याचं काम झालं. त्यांच्या फायली तयार करून ठेवलेल्या आहेत आणि या फायलीच्या आधारावर हा सगळा खेळ या सरकारचा चाललेला आहे आणि हे महाराष्ट्र कसं विकता येते त्याच्यावर यांचा प्लॅन सुरू आहे.
ज्या समितीची घोषणा या संदर्भात चौकशीसाठी करण्यात आली होती त्याला देखील मुदतवाढ मिळाली, परंतु दिग्विजय पाटील किंवा पार्थ पवार या दोघांपैकी कुणाचीही अजून चौकशी झालेली नाहीये.
होणार पण नाही, होणार पण नाही. आम्ही त्या दिवशी सांगितलं की तुकाराम मुंढेच्या अध्यक्षतेखाली कमिटी करा, म्हणजे तुम्हाला सगळं उघडकीस येईल, दूध का दूध पाणी का पाणी.
तुम्ही
पण ते करणार नाही, करणार ना.
तुम्ही हा मुद्दा सभागृहात उपस्थित करणार आहात?
आता येणार सगळे विषय येणार, पण म्हणून तर प हे सरकार इथं आलं आणि कसं पळून जाता येईल त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. फक्त एक आठवड्याचं अधिवेशन ठेवलेलं आहे.
म्हणजेच एकंदरीत पाहता हिवाळी अधिवेशनाची सुरुवातच विरोध, आरोप, प्रत्यारोप आणि ऑपरेशन टायगरच्या चर्चेनं गाजत आहे. विरोधी पक्षनेते नसताना अधिवेशनात काय चित्र तयार होतं आणि ऑपरेशन टायगर मागचा खरा ट्विस्ट काय असणार आहे हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास कमेंट नक्की करा आणि अशाच अपडेटसाठी Lokmat डॉट कॉमला बघत रहा.